रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. आई वडिलांची सेवा तर हजारो लोक करतात, पण पुंडलिकाची सेवा इतकी विशेष का होती की आजही आपण म्हणतो पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. देवाचं नाव नंतर, पण पुंडलिकांचं नाव आधी. हे सहज नाही. यामागे आहे एक गूढ, एक अनोखा भक्तिभाव, जो केवळ सेवा नव्हता, तर सेवेतून ईश्वराचं साक्षात्कार होतं. कहाणी सर्वांनाच माहिती आहे. पुंडलिक आईवडिलांची सेवा करत असताना विठोबा त्यांच्या दारी आला आणि पुंडलिकाने वीट फेकून त्याला थांबायला सांगितलं आणि विठ्ठल थांबलाही अगदी सेवा होईपर्यंत. पण तेव्हा खरंच प्रश्न पडतो, पुंडलिकाने काय असं गूढ केलं की देवसुद्धा त्याच्या सेवेला वंदन करत उभा राहिला? या प्रश्नाचं उत्तर आहे प्रेम, त्याग आणि निर्लोभी समर्पण. एका बालकाने गुरुला विचारलं, गुरुदेव, आई आणि गुरु यांच्यात काय फरक आहे? दोघंही माझं रक्षण करतात, दोघंही माझं भलंच करतात. गुरु हसले आणि त्या बालकाच्या डोक्यावरून हात ठेवून म्हणाले, आईचा पदर तुला थंडीपासून, उन्हापासून, भूक आणि दुःखपतीपासून वाचवतो, पण गुरुचा आच्छादन तुझ्या कर्मापासून, अज्ञानापासून, अंधारापासून आणि भवसागराच्या प्रवाहातून वाचवतं. आई तुला जन्म देते, पण गुरु तुला आत्मज्ञान देतो. आई तुझं रक्षण करते, पण गुरु तुझं उद्धार करतो. जसं आईचा पदर तुला शरीराने सुरक्षित ठेवतो, तसंच गुरुच्या कृपेचा पदर तुझं संपूर्ण आयुष्य सुरक्षित ठेवतो. त्या दिवशी त्या शिष्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हणाला, माझी आई मला मिळाली या जन्माला यायला, पण गुरुदेव तुम्ही मिळालात मुक्त होण्यासाठी. त्या दिवशी त्या शिष्याच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्याच्या हृदयात पुंडलिक होता, ज्याने आईवडिलांची सेवा करताना देवाला सुद्धा थांबावं लागलं. कारण पुंडलिकाने आईवडिलांमध्ये गुरुत्व, मातृत्व, देवत्व एकाच वेळी पाहिलं होतं. त्याच्या हातात फूल नव्हती, त्याच्या हातात मनात शुद्ध भावना होती. त्याच्या दारात घंटा नव्हती, पण त्याच्या घरात भक्ती नांदत होती. म्हणूनच आजही पुंडलिकाचं नाव देवाच्या अगोदर घेतलं जातं, कारण सेवा जेथे देवापेक्षा मोठी ठरते तेथे देव सेवक होतो आणि भक्तांसाठी तो त्यांच्या दारी उभा असतो आणि भक्त देवासारखा उंचावतो. थोडक्यात संदेश असा की आई देहाचं पालन करते, गुरु आत्म्याचं, पण त्यांच्या जीवनात दोघांचं स्थान स्वच्छ, निस्वार्थ आणि पूज्य असतं. त्याच्या दारी देव उभा राहतो आणि नाव घेतलं जातं आधी त्या भक्ताचं. जर तुम्हाला ही गोष्ट पटली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.